ग्रासलेला आहे. प्रदूषणामुळे अनेक आजार निर्माण होतात. मग तो पाण्याचं प्रदूषण असेल, हवेचं प्रदूषण असेल किंवा आणखीन का कचऱ्याचं प्रदूषण असेल किंवा लोकसंख्या किंवा अनेक बाबतीत प्रदूषण आहे. आणि या प्रदूषणाबाबत बाबत आज जगामध्ये सर्वत्र खूप जागृतपणा निर्माण झालेला आहे. जगाचा जे वित्त आहे ते सगळं प्रदूषणामुळे खर्च होत आहे. आणि या खर्चाला मी जास्त काही बोलणार नाही, थोडक्यात बोलणार मी याच्या बाबतीत. परंतु आज ताईंनी त्या प्रदूषणातून सोनं निर्माण करण्याचा जो त्यांनी जो प्रोजेक्ट आता हातात हातामागे घेतलेला आहे तो निश्चित स्वागतासारखा आहे. आज स्मार्ट सिटीच्या नावाने आपण खूप गप्पा मारतो, पण प्रत्यक्षात काम करणारे लोक हे मला तर काही दिसले नाही. आणि हे स्मार्ट सिटीचं जे प्रोजेक्शन आहे ते फक्त आकडे आणि टावर एवढ्यापुरतंच मर्यादित न राहता त्या स्मार्ट सिटीमध्ये राहणाऱ्या ज्या नागरिकांना ज्या सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे, त्यांच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे, त्यांच्या जीविताचा जो प्रश्न आहे तो फार प्रखर आणि तीव्र आणि गंभीर आहे. आणि त्यातून जो घनकचरा असो, निराळ्या प्रकारचा कचरा असतो, ओला सुका अशा पद्धतीचे कचरे असतात आणि या कचऱ्यातून आज वीज निर्मितीसारखा प्रो प्रोजेक्ट जर निर्माण होत असेल म्हणजे तो वीज निर्मितीसाठी आपण कचरा करायचा नाही, परंतु झालेला कचरा आहे त्याची वीज निर्मितीसाठी आपण जो जो त्याचं डायव्हर्सिफिकेशन करण्याचा जो क-, क-, कार्यक्रम जो ताईंनी हाती घेतला त्याचं निश्चित हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि याला सुद्धा महाराष्ट्र शासनाने आपल्या नवी मुंबईने त्याला मान्यता दिलेली आहे. याला रितसर असं त्यांचं जे काही प्रोटोकॉल त्यांनी मेंटेन करून हा सगळा प्रोजेक्ट मान्य करून घेतलेला आहे. आणि यातून नव्या मुंबईच्या लोकांना एक सुख सुखद असं वातावरण होणार आहे. आत्तापर्यंत ताईंनी खूप चांगल्या पद्धतीचे कामं आत्तापर्यंत घेतलेली आहेत. न गेल्या वर्षी ज्वेल ऑफ Navimumbai भगवान बुद्धाची स्थापना करून एक भगवान बुद्धाचा एक चांगला समता आणि प्रज्ञेचा जो संदेश इथे दिलेला आहे तो निश्चितच इथल्या लोकांना भावलेला आहे. आणि त्याबद्दल ताईंचे पुन्हा एकदा मनास हार्दिक स्वागत करतो. आपण जे काही काम करत असाल त्याला आपल्याला चांगलं यश प्राप्त हो. इथल्या सगळ्या लोकांचा, नागरिकांचा, विद्यार्थ्यांचा, मुलांचा, मुलींचा, लहान मुलांचा देखील आपल्याला आशीर्वाद आहे. आपण जे काम करत असाल त्यांनी तुम्ही प्रबळ व्हाल, सशक्त व्हाल अशी मी ईश्वराची प्रार्थना करतो. आणि मलाही ते जी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
हेल्थ के बारे में, आरोग्य सबका अच्छा रहना चाहिए, इसलिए Navimumbai में हो रहा हो रहा है जो प्रदूषण है, जो धूल है, जो दूर है, उससे लोगों को खांसी, बीमारी बहुत सारी हो रही है। आप देख रहे हैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहब, उनका कहना है कि महाराष्ट्र पूरी कचरा मुक्त और प्रदूषण मुक्त होनी चाहिए। इसके लिए उनके अलग अलग शहरों में ये प्रकल्प लाने का सोच रहे हैं। उसके लिए हमने Navimumbai से मैंने प्रयास किया था।
हमारे जो डॉक्टर कैलाश शिंदे जी है, हमारे कमिश्नर, उन्होंने भी मेरे लेटर पे मुख्यमंत्री का पत्र आने के बाद प्रस्ताव बना के दिया है और जल्द ही Navimumbai में कचरा मुक्ति, प्रदूषण मुक्ति ये प्रकल्प आएगा और Navimumbai के लोगों को ये राहत मिलेगी कि ये Navimumbai में आपने देखा अभी जो रीडेवलपमेंट के माध्यम से कितनी डस्ट उड़ रही है और हॉस्पिटल देखो, सब सबको सर्दी खांसी गला, मेरा भी गला पकड़ा हुआ है, मैं भी आठ दस दिन से ये डस्ट से बहुत परेशान हूँ। और हम चाहते हैं कि Navimumbai के लोगों का सेहत अच्छा रहे, खुशहाल रहे, इसके लिए ये प्रकल्प आना बहुत ज़रूरी है। माननीय मुख्यमंत्री ने उसके लिए मुझे गो अहेड किया है, आप ये काम करो और ये जल्द से जल्द ये प्रकल्प Navimumbai में आना चाहिए। इसका पूरा पेपर वर्क मैंने आप लोग को दिया है, आप इसमें सब देखिए क्या क्या है, कितने लोगों को रोजगार मिले, पाँच छः लाख लोगों को इधर स्वयं रोजगार मिलेगा और लोगों का पैसे का बचत होगा, पालिका का पैसे का बचत होगा। इस हिसाब से ये प्रकल्प यहाँ पर तुर्भा डंपिंग ग्राउंड के इधर हम लोग ला रहे हैं।
मैडम, आप इसमें कुछ अपने विधायक निधि से कुछ सहयोग करने।